नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. सरकारने आजच काय नवीन अपडेट दिलेले आहे, तर ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत अशा सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. तर नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांना 1000 रुपये महिना तुम्हाला आधीच मिळत आहे. तर आता ज्या बहिणी नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत अशा बहिणी लाडकी बहीण योजनेचा पण जर लाभ घेत असतील तर अशा बहिणींना आता लाडकी बहीण योजनेमधून 500 रुपये मिळणार आहे. म्हणजे नमो शेतकरीचे 1000 रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये असे तुम्हाला पूर्ण 1500 रुपये मिळणार आहेत, असे स्वतः adititatkare यांनी आजच अपडेट दिलेले आहे.